तर आज आपण अंड्यापासून वेगळी आणि एकदम चटकदार अशी रेसिपी बनवणार आहोत. खूपच टेस्टी होणार आहे आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांना आणि ज्यांना उकडलेले अंडे आवडतात त्यांना तर अतिशय आवडणार आहे ही रेसिपी. तर चला पाहूयात ही रेसिपी कशी बनवायची आहे. तर 3 अंडी घेतलेली आहेत, 3 कांदे घेतलेले आहेत आणि 3 आपण बटाटे सुद्धा घेतलेले आहेत. आता पाहू शकता आपण जी अंडी आहे ती पाण्यामध्ये बॉईल करण्यासाठी ठेवून देऊयात. तर अंडी स्वच्छ धुवायची आणि मग आपण पाण्यामध्ये भांड्यामध्ये ठेवून ही आपण चांगली बॉईल करून घेऊया. जवळजवळ 7 मिनिटांमध्ये अंडी छान बॉईल होतात. कधीही उकळत्या पाण्यामध्ये ना अंडी टाकायची नाहीत, नाहीतर मग अंडी फुटण्याची शक्यता असतात. तर अंडी आणि पाणी सोबतच गॅसवरती ठेवायचं. तर आता चला आपण बटाटे जे आहेत ते बटाट्याच्या साली काढून घेऊयात. आता बटाट्याच्या साली काढायच्या अगोदर आपण बटाटे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण या बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थित अशा या बटाट्याच्या साली सर्व काढून आपल्या बटाटे तयार आहेत. तर आता आपण बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तर बटाटे खिसत असताना आपण खिसणी जी आहे ती थोडीशी मोठी असायला हवी, म्हणजे बारीक खिसणीने शक्यतो हे बटाटे खिसू नयेत. आता आपण मोठ्या खिसणीने व्यवस्थितपणे हे बटाटे जे आहेत ते छान असे खिसून घेऊयात. आता तिन्ही बटाटे आपण खिसून घेत आहोत. आता बटाट्याची साईज पाहाल तर अगदी छोटे बटाटे आहेत. जर तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर 2 बटाटे या रेसिपीसाठी योग्य आहेत 3 अंड्यांसाठी. तर पाहू शकता आता माझे बटाटे थोडे छोटे आहेत म्हणून आपण 3 बटाटे घेतलेले आहेत. तर 3 बटाट्याचा छान असा खीस झालेले आहे, छान असा आपण खिसून घेतलेला आहे. तर ते आता आपण वाटीमध्ये काढून घेऊयात खीस, कारण आता आपल्याला कांदे सुद्धा कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपला खीस एका वाटीमध्ये काढून मी बाजूला ठेवत आहे आणि आता आपण कांदे आहेत ते कांदे सुद्धा छान असे चिरून घेऊयात. तर पहिल्या प्रथम आपण कांद्याची सालं काढून घेतलेली आहे, मग मधला जो गट्टू असतो ना तर तो गट्टू सुद्धा काढून घेतलेला आहे आणि मग आपण हे कांदे जे आहेत ते व्यवस्थित असे बारीक असे लांबट आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, कापून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपण कांद्याचे 2 भाग करून मस्त असा हा कांदा बारीक स्लाइसमध्ये आपण कट करून घेऊयात. तर आता आपला कांदाही तयार झाला आहे, मस्त असा बारीक चिरून. तर थोडासा तो कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याच्या ज्या पाकळ्या असतात ना त्या सुट्या होतील आणि व्यवस्थितपणे आपला कांदा हा सुटसुटीत होईल. आता आपण एका प्लेटमध्ये हा कांदा घेतलेला आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये ते सर्व मिश्रण बनवणार आहोत अंड्यावरती लावण्यासाठी. तर आता पाहू शकता चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आता आपण मीठ ॲड केलेलं आहे. तर आता त्यानंतर आपण ॲड करूयात लाल तिखट 1 चमचाभर लाल तिखट आपण ॲड करायचं आहे. आता माझा मसाला थोडासा तिखट आहे, तर तुमचा मसाला तुमच्या अंदाजानुसार तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर आता जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आणि आता आपण बटाट्याचा जो खीस करून घेतलेला आहे किंवा बटाटे किसून घेतलेले आहेत, तर तो बटाटा सुद्धा आपण ॲड केलेला आहे. आता हे सर्व जे साहित्य आहे ते व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व मसाल्यांच्या चवी एकत्र होतील. आणि मिठाला ना थोडा मिठातला आणि बटाट्याला कांदा लागला की थोडंसं त्याच्यामध्ये सॉफ्टपणा येईल, जो आपल्याला हवा असतो आपण जेव्हा भजी बनवतो तेव्हा सुद्धा. तर आता पाहू शकता आपण पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, तर अर्धी वाटी बेसन पीठ आपण यामध्ये ॲड करत आहोत. आता ज्याप्रमाणे आपण भज्यांसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आता पाणी ॲक्च्युली मला काही घालण्याची गरज वाटली नाही, बटाट्याला पण खूप पाणी असतं आणि कांद्याला सुद्धा मीठ घातल्यानंतर पाणी सुटतं, म्हणून ॲक्च्युली मी यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. आणि न कळत अगदी चिमटभर म्हणजे अगदी चिमटीपेक्षा कमी आपल्याला सोडा ॲड करायचा आहे. जर सोडा जास्त झाला तर मग भजी तेलामध्ये सुटतात, म्हणून सोडा ॲड करताना अगदी न कळत ॲड करायचा. फक्त आपल्याला भजीमध्ये कुरकुरीपणा हवा आहे, अगदी न कळत. आता पाहू शकता अंडी आपली छान अशी बॉईल झालेली आहेत. तर बॉईल अंडी आपण व्यवस्थितपणे त्याच्यावरचे कवर काढून, हे कवच जे आहे तर ते कवच काढून आपण छान असे मधून कट करून घेऊयात, पाहूयात या पद्धतीने. तर आता आपण मस्त असं अंडी कट करून घेतलेली आहेत आणि पाहू शकता एक सुद्धा अंड फुटलेलं नाहीये, कारण जेव्हा आपण पाणी घेतो ना तर पाण्यासोबतच आपण अंडी कधीही ठेवून द्यायची. बॉइल्ड पाण्यामध्ये अजिबात अंडी टाकायची नाही, नाहीतर मग फुटण्याची शक्यता असते. म्हणजे नवखे जे असतात ना त्यांना ही माहिती उपयोगी पडेल. आता पाहू शकता आपण ही अंडी जी आहेत ना त्या अंड्यांवरती असं कांदा आणि बटाट्याचं जे मिश्रण आपण केलेलं आहे किंवा जे कांदा बटाटा आहे तो आपण असा लावून घेऊयात. आता तुम्हाला वाटल्यास तुम्ही दोन्ही बाजूने लावू शकता किंवा एका बाजूने जरी लावलात तरीही चालेल. आता व्यवस्थितपणे हे असं कांदा आणि बटाटा पण व्यवस्थितपणे अगदी लावून घेतलेला आहे, पाहू शकता या पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला सर्व अंड्यांना हे कांदा बटाट्याचं जे आपण मिश्रण केलेलं आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि मग तेलामध्ये असं सोडायचं आहे. आता गॅस करायचा आहे अगदी मीडियम गॅसवरती किंवा स्लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे अंडी जी आहेत ती छान अशी फ्राय करून घ्यायची आहेत. तर आता पाहू शकता आपण ही एक एक करून मी अंड असे सोडत आहे. जेव्हा आपण तेलामध्ये एक एक अंड टाकतो ना तेव्हाच तुम्ही पटापट ही प्रोसेस करू शकता. म्हणजे कांदा आणि जो बटाटा आपण घेतलेला आहे तो लावून व्यवस्थितपणे तेलामध्ये घालू शकता. गॅस मीडियम करायचा आहे यावेळी आणि मीडियम गॅसवरती छान अशी खरपूस अशी ही आपल्याला अंड्याची जी अंडा पकोडा आहे किंवा अंडा भजी आहे किंवा अंडा वडा आहे तर तो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एका साईडने छान असा कलर आलेला आहे आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर मग आतमध्ये कच्चा कांदा राहण्याची शक्यता असते. जेव्हा जर तुम्ही दाटसर असं जे कांदा आणि बटाट्याचं वरचं जे आपण कोटिंग करून घेतलेलं आहे ते दाटसर लावलं तर आतमध्ये कच्चा कांदा राहण्याची शक्यता असते. तर म्हणून गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि अगदी मस्त असा गोल्डन ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपलं अंड मस्त असं फ्राय करून तयार आहे. दोन्ही बाजूने आपल्याला अंड मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे, पण कांद्याच्या बाजूने थोडंसं जास्त वेळ फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून आपला कांदा चांगला किंवा कांदा आणि बटाटा जो आहे तो छान असा तेलामध्ये फ्राय होईल. आता दुसऱ्या बाजूला म्हटलात तर आपलं अंड छान असं बॉईल झालेलं आहे, त्यामुळे थोडा वेळ फ्राय केलं तरी ते अंड चांगलं शिजून जातं. आता पाहू शकता आपण सर्व ही अंडी आहेत ती कढईतील आपण व्यवस्थितपणे काढून घेऊयात. तर वाटल्यास तुम्ही टिश्यू पेपरमध्ये सुद्धा घेऊ शकता. आणि आता आपली रेसिपी तयार झालेली आहे. खरंच खूप अप्रतिम अशी टेस्ट आहे, छान आहे, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी झाली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबायला अजिबात विसरू नका. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते व्हिडिओ पहिल्या प्रथम तुम्ही पाहू शकाल. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.